आज जवळपास 735 कोटी रुपयाचा अतिशय आधुनिक असा नवीन बायपास आज भंडाऱ्याला मिळाला, याबद्दल भंडाऱ्याच्या जनतेचं मी मनापासून अभिनंदन करतो. दुसरं, याच रोडवर मौद्यावर जे वाय जंक्शन होतं तिथे पण खूप ॲक्सिडेंट व्हायचे आणि आज त्या ठिकाणी देखील जवळपास 1.44 किलोमीटरचा 6 लेनचा 84 कोटी रुपयाचा पूल बांधून पूर्ण झाला आणि त्यामुळे या रस्त्यावर दोन्ही ठिकाणी या दोन्ही 6 लेनचा भंडारा बायपास आणि मौद्याचं जंक्शन या दोन्हीमुळे फार मोठी राहत इथल्या जनतेला मिळणार आहे. भंडारा शहरातला जो जुना राष्ट्रीय महामार्ग आहे, ज्या ठिकाणी आपण आता वळतो या बायपासला, हा शहरातला मुख्य जो राष्ट्रीय महामार्ग आहे याला वन टाइम इम्प्रुव्हमेंटमध्ये 9 किलोमीटर सिमेंट कॉन्क्रीटचा 4 लेन रोड, त्याचबरोबर फुटपाथ, उत्तम लाईट लावून याला चांगलं करण्याकरताही पण मी 100 कोटी रुपये मंजूर केलेले आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांना आणि सगळ्या लोकप्रतिनिधींना माझी विनंती आहे की हा रस्ता बांधत असताना रस्त्यावरची अतिक्रमण जर आपण काढली तर भंडाराच्या इतिहासातला सगळ्यात महत्त्वाचा रोड आहे. हा एकदा चांगला झाला तर फार चांगलं होईल आणि जनतेकरता परमनंट उत्तम काम होईल, तेव्हा सगळ्यांनी सहकार्य करावं अशी त्यांना विनंती आहे.